सत्तर विश्राम सत्तर जनरल सैल्यूट सलामी देंगे. जनरल सैल्यूट सलामी. जय भीम, जय भीम, जय भीम.
यानंतर
या ठिकाणी खूप मोठे असे सहकार्य बाबासाहेबांनी केले होतं आपल्या अनुयायांसाठी. समता सैनिक दलाचा खूप मोठा इतिहास आहे. यासाठी आपल्या धाराशिव भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांच्या आदेशाने आपल्या जिल्ह्यामध्ये 2000 सैनिकांची फळी उभारी करण्याची आहे. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे तेवढेच आजच्या दिवशी बोलतो आणि सर्वांना मंगल कामना देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद.
संसारी आनंद उरी नव्याने दाटला, सोन्याचा संसार हा थाटला. संसार होता जीवाचा जिव्हाळा, लावीत नव्हती डोळ्यात डोळा. पत्नी कर्तव्यासाठी जागली.
त्याला समाज आणि समानतावादी आणि मानवतावादी करण्याचं शस्त्र बाबासाहेब त्यांच्या मृत्यूनंतर, महापरिनिर्वाणानंतर सोबत घेऊन गेले नाही, ते इथंच ठेवून गेले. आणि मग माझा पुढचा सवाल असा असतो की जर बाबासाहेबांनी हे आयुध, हे शस्त्र, ही समाज रचना बदलण्याचं तंत्र आणि मंत्र जर इथंच ठेवून गेले असतील तर ते मंत्र आणि तंत्र आणि ते शस्त्र तुम्हाला मला गेल्या 69 वर्षात गवसत नाही का? आणि मग लोक मला असं म्हणतात, अहो प्रतिक्रांतीवाद्याचा रेटा हा खूप मोठा आहे, त्यामुळे आम्ही कमी पडतो. आणि मग मी पुन्हा लेकराच्याच भूमिकेत जाऊन त्यांना असं म्हणतो की ज्यांना तुम्ही प्रतिक्रांतीवादी असं म्हणता, ज्यांचा रेटा खूप मोठा आहे असं म्हणता, अशा भावा आणि बहिणींकडं बाबासाहेबांच्या एवढं प्रबळ असलेलं नेतृत्व आणि बाबासाहेबांच्या इतके असलेले वास्तवदर्शी विज्ञानवादी विचार त्यांच्याकडे आहेत काय?
दुःख.